नांदीन येथे 3 दिवसापासून धुमाकूळ घालणारा बिबट्या अखेर जेरबंद. नाशिक जिल्ह्यातील नांदीन येथील घटना. गेल्या 3 दिवसापासून एका बिबट्याने नांदीन परिसरात अक्षरशः धुमाकूळ घातला होता. या बिबट्याच्या हल्ल्यात आत्तापर्यंत 150 ते 200 कोंबड्या फस्त झाल्या आहेत, ज्यामुळे शेती आणि पोल्ट्रीमध्ये मोठे नुकसान झाले आहे. पण आता अखेर वन विभागाने या बिबट्याला जेरबंद केले आहे. ही घटना बागलाण तालुक्यातील नांदीन परिसरातील असून नांदीन येथील शेतकरी सरलाबाई कारभारी शिंदे गट क्रमांक 164 येथील पोल्ट्री फार्ममध्ये बिबट्याच्या हल्ल्यात मोठे नुकसान झाले आहे. बिबट्या गेल्या काही दिवसापासून या परिसरात सातत्याने हल्ला करत होता. यामुळे परिसरातील शेतकरी आणि पोल्ट्री फार्म मालक खूप चिंतेत होते. बिबट्याच्या वाढलेल्या हल्ल्यानंतर शेवटी या संदर्भात वन विभागाला माहिती देण्यात आली. त्यानंतर वनक्षेत्र अधिकारी ताराबाद शेरमाळे आणि वनपरिक्षेत्र अधिकारी ताराबाद देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक निलेश कोळी आणि त्यांचे वाहनचालक मस्जिद सूर्यवंशी तसेच वनमजूर भाऊसाहेब शिंदे यांनी या पोल्ट्री फार्मजवळ बिबट्याला पकडण्यासाठी एक पिंजरा लावला. सुरुवातीला गुरुवारी 18 सप्टेंबर रोजी या पोल्ट्री फार्मवर बिबट्याने हल्ला करत 100हून अधिक कोंबड्या फस्त केल्या. यानंतर पुन्हा शुक्रवारी 20 सप्टेंबर रोजी याच ठिकाणी लोखंडी जाळी तोडून बिबट्याने प्रवेश करत 35हून अधिक कोंबड्या फस्त केल्या होत्या. या सततच्या हल्ल्यामुळे परिसरात दहशत वाढली होती. अखेर रविवार 22 सप्टेंबर रोजी वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात हा बिबट्या जेरबंद झाला. ही बातमी 23 सप्टेंबर रोजी सकाळी समोर आली. बिबट्या पिंजऱ्यात अडकल्यानंतर वन कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि या बिबट्याला सुरक्षितरित्या वन विभागाच्या कार्यालयात घेऊन गेले. बिबट्या पकडल्यामुळे परिसरातील लोकांना मोठा दिलासा मिळाला आहे. 24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी उमेश मोरे. वन विभागाने पकडलेला बिबट्या सोडणार कुठे, असा प्रश्न सामाजिक कार्यकर्ते गजानन साळवे यांनी उपस्थित केला आहे.
नुकतेच बागलाण तालुक्यात व परिसरात बिबट्यांचा धुमाकूळ सुरू आहे. आज मिळालेल्या बातमीनुसार नांदीन येथे शेतकऱ्याच्या शेतात लावलेल्या पिंजऱ्यामध्ये बिबट्या हा जेरबंद झाला आहे. पण सर्व शेतकऱ्यांना ही चिंता आहे की सदर वन खाते या बिबट्यांचं करतं काय? काहींच्या मते हे वन खाते रात्रीतून ताराबादला पकडलेला बिबट्या जायखेड्याला, मुलेरला पकडलेला बिबट्या तिकडे सटाण्याला सोडतायत. तरी सदर या बिबट्यांचे नसबंदी केली पाहिजे व त्यांच्या कानाला टॅगिंग केलं पाहिजे. सदर हे बिबटे मोठ्या वन्य जीव प्राणी अभयारण्यात सोडले पाहिजे व त्यांचा पूर्ण कॅटलॉग पाहिजे की सदर हा बिबट्या कुठे, काय, केव्हा, कधी पकडला गेलाय. आणि तरीच जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या बिबट्याबद्दल जागरूकता निर्माण करून आणि जिथे जिथे बिबट्यांचं आढळ आहे तिथं तिथं तो पिंजरा लावावा ही सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही विनंती करत आहे.
याच घटनेसंदर्भात बोलताना पोल्ट्री फार्मचे मालक.
माझे नाव सतीश कारभारी शिंदे, गट नंबर 164 मध्ये माझा पोल्ट्री व्यवसाय आहे. त्यात बिबट्याने 2-3 दिवसापासून धुमाकूळ घातला होता. पहिल्या दिवशी पण बिबट्याने शिरकाव केला, दुसऱ्या दिवशी पण केला आणि नंतर वन विभागाचे कर्मचारी येऊन त्यांनी संरक्षण दिल्यामुळे 2-3 दिवस आला नाही. पण काल रात्री बिबट्या पकडला गेला व पकडल्यावरती 150-200 कोंबड्यांचं नुकसान केलं आहे आमचं.